नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
लोककल्याण स्वस्त औषधी केंद्राचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन, गरजूंनी लाभ घेण्याचं आवाहन. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहकर येथे केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आणि त्यांना सर्व प्रकारची औषधी स्वस्त दरात उपलब्ध व्हावी म्हणून मोठ्या प्रमाणात लोककल्याण स्वस्त औषधी केंद्राची स्थापना करण्यात येत आहे. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. आज मेहकर येथे ग्रामीण रुग्णालय परिसरात उभारण्यात आलेल्या लोककल्याण स्वस्त औषधी केंद्राचे उद्घाटन नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. प्रधानमंत्री जनआरोग्य योजना असो किंवा आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून नागरिकांना दरवर्षी 5 लाख रुपये वैद्यकीय उपचारासाठी केंद्र शासनाकडून मदत करण्यात येते. विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातील सर्व सदस्यांना या योजनेचा मोठा लाभ होत असल्याचे दिसून येत आहे, असंही ते म्हणाले. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रुग्णांसाठी खाजगी औषधी दुकानामधून महागडी औषधी गरजूंना विकत घ्यावी लागते. लोककल्याण स्वस्त औषधी केंद्रामधून जवळपास 80% स्वस्त औषधी रुग्णांना उपलब्ध होते. त्यामुळे या औषधी केंद्रामधून रुग्णांनी औषध घ्यावं, असंही आवाहन प्रतापराव जाधव यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या मान्यतेनुसार नेकॉफ संचलित या औषधी केंद्राचे फीत कापून नामदार जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुदेश लोंढे, जिल्हा शल्यचिकित्सक doctor Bhagwat Bhusari, doctor Vaibhav Londhe, Vivek Kharate, Sandeep Londhe, doctor Sunita Hivse, doctor Swapnil Chavan, doctor Shailesh Palaskar, doctor Dhairyasheel Rahate, doctor Ashish Vanare, doctor Priyanka Rathod, doctor Devanand Kakade, doctor Yogita Jaiswal, doctor Yogita Kute, doctor Geeta Shelke, Shri Wayal, Samadhan Kale, Dhananjay Jadhav, Savita Sonawane, Pooja Pawar, Santoshi Tale, Shri Lahane, Shri Sapkal आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.